नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत, 4600च्या दरम्यानमध्ये चालू आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 1500 क्विंटल, जास्तीत दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव वाढलेला आहे. बघा सोलापूर या ठिकाणी अवकालेली 36 क्विंटल, जास्तीत दर 4730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4585 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 1695 क्विंटल, जास्तीत दर 4551 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी अवकालेले 656 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 1585 क्विंटल, जास्तीत दर 4670.